jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. भंडारदरा, निळवंडे आणि मुळा धरणाचे लाभक्षेत्रात जुलैपर्यंत पिण्याच्या पाण्याची टंचाई भासू नये यासाठी जिल्हा प्रशासन आणि जलसंपदा विभागाने पाणी आरक्षित केले आहे. मात्र गोदावरी कालव्यावरील 72 पाणी योजनांसाठी 20% पाणी कपातीचा निर्णय घेण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी दिली. शुक्रवारी जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील टंचाई परिस्थितीचा आढावा घेतला आहे. आपत्कालीन मदतीसाठी असलेल्या डायल 112 क्रमांकावर एका नागरिकाने माहिती दिल्यानंतर संगमनेर उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली आश्वी पोलिसांनी दरोड्याच्या तयारीत असलेल्या तिघांना पकडले. यात एका अल्पवयीन मुलाचाही समावेश आहे. उर्वरित 6 जण पळून गेले. या प्रकरणी एकूण 9 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई शुक्रवारी रात्री 11:45 वाजेच्या सुमारास पानोडी वरवंडी घाटात करण्यात आली आहे. अपुरा पाऊस, विहिरींनी गाठलेला तळ यामुळे नगर तालुक्यात पाणी टंचाई तीव्रता वाढली आहे. सध्या नगर तालुक्यातील 47,887 लोकांची पिण्याच्या पाण्याची भिस्तही टँकरवर अवलंबून आहे. दररोज 47 खेपांच्या साहाय्याने तालुक्यातील 29 गावे आणि 105 वाड्या वस्त्यांना पाणी पुरवठा सुरू आहे. नगर तालुक्यात 2023 मध्ये सरासरीच्या अवघ्या 41% पाऊस झाला. 2022 मध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस झालेला असल्याने जमिनीची भूजल पातळी काही प्रमाणात टिकून होती. पण दिवाळीनंतर तालुक्यातील गावांमधून काही प्रमाणात टँकरची मागणी सुरू झाली होती. सुट्ट्यांमुळे सध्या प्रवाशांची गर्दी आहे. अशातच खराब बसेसमुळे कोपरगाव आगारातून सुटणाऱ्या बसेसचे नियोजन पूर्णपणे कोलमडले आहे. बसेस वेळेवर सुटत नाही, ऐनवेळी बस नादुरुस्त आहे म्हणून फेरी रद्द केल्याचे सांगण्यात येते. त्यामुळे प्रवाशांची गैरसोय होते. सध्या शाळेला सुट्ट्या असल्यामुळे रेल्वे आणि ST बसमधून प्रवास करणाऱ्यांची संख्या वाढली आहे. कुटुंबासह लोक कोपरगाव बस स्थानकात येतात, तासनतास गाड्यांची वाट पाहतात. बस वेळेवर सुटत नाही, अनेक वेळा बस नादुरुस्त आहे त्यामुळे फेरी रद्द केली असं सांगितलं जात आहे.
दक्षिण नगर जिल्ह्याचा संकटमोचक असणारा मुळा धरणाचा साठा संकटात सापडला आहे. पाण्याअभावी उभी पिके जळत असताना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. सिंचनासाठी पाणी मिळावे म्हणून बळीराजा अर्धनग्न होऊन रस्त्यावर उतरत असताना उपलब्ध पाणी साठ्यात लाखो लाभार्थ्यांची तहान भागविण्याची वेळ पाटबंधारे विभागावर आली आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊत एक छोटीशी विश्रांती.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. जमीन नावावरून करून घेण्यासाठी मुलाने नशेत वडिलांना शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. त्याचा प्रतिकार करताना वडिलांनी डोक्यात मारलेल्या लाकडी दांडक्याने मुलाचा मृत्यू झाला आहे. शिवाजी जाधव असे मृत मुलाचे नाव असून दादासाहेब सारगंधर जाधव असे अटक केलेल्या वडिलांचं नाव आहे. जामखेड शहरात चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून गेल्या 2 दिवसात आमदार रोहित पवार यांच्या कार्यालयासमोरून दुचाकी तर शहराच्या मध्यवर्ती भागातील मोबाईल शॉपी फोडण्याचा प्रयत्न करण्यात आला. हे दृश्य कॅमेऱ्यात कैद झाले असून वाढत्या चोऱ्यांमुळे नागरिक त्रस्त झाले असून पोलिसांनी प्रशासन सुस्तच आहे. येथील खर्डा रस्त्यावरील आमदार रोहित पवार यांच्या संपर्क कार्यालयासमोर महेंद्र बारसकर यांनी मोटारसायकल लावून ते कामानिमित्त निघून गेले. नंतर ते पार्किंगमध्ये आले असता त्यांना दुचाकी दिसली नाही. ही बाब बारसकर यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी दुचाकीचा सर्वत्र शोध घेतला, मात्र त्यांना दुचाकी कुठेही मिळून आली नाही. अखेर त्यांनी जामखेड पोलीस ठाण्यात त्याबाबत तक्रार दिली आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. नेवासा तालुक्यात काही भागात शनिवारी संध्याकाळी 6 वाजता वादळी पावसाने शेतकऱ्यांची दानादान केली. तालुक्यातील खडका, प्रवरा संगम, मुकिंदपूर, देवगड, मुरमे, नेवासा परिसरात शनिवारी संध्याकाळी 6 वाजता विजांच्या कडकडासह व वादळी वारे, अवकाळी पावसाने सर्वांची धावपळ केली. काही शेतकऱ्यांच्या शेतात काढून ठेवलेला कांदा झाकण्यासाठी धांदल उडाली. भुईमुगाची काढणी सध्या चालू आहे. काहींना भुईमुग शेंगा वाळवण्यासाठी शेतात टाकले आहेत, त्या झाकण्यासाठी शेतकऱ्यांची त्रेधा तिरपीट उडाल्याचे दिसून आले. अर्धा तास झालेल्या वादळी पावसाने काही ठिकाणी झाडे उन्मळून पडली. नेवासा शहरातील ज्ञानेश्वर मंदिराच्या भागात बाजूस असलेल्या दारुपटे वस्ती प्राथमिक शाळेचे पत्रे उडाले. वादळ सुरू असतानाच अवकाळी पावसाचा थोडा तडाखा बसला होता. प्रवरा परिसरातील दाड बुद्रुक येथे शुक्रवारी दुपारी झालेल्या वादळी पावसाने शेतकऱ्यांच्या गोट्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. या नुकसानग्रस्त भागाची महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पाहणी केली. यावेळी शेतकऱ्यांनी शासनाकडून मदत मिळावी अशी मागणी होताच नुकसानीचे पंचनामे करून लवकरच मदत मिळवून देण्याच्या सूचना त्यांनी प्रशासनाला केल्या आहेत.
खेड येथील खंडोबा मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर बसवण्यात आलेले पेव्हिंग ब्लॉक काढून त्या ठिकाणाहून गटारांची वाहिनी नेण्यात आली आहे. मात्र ही वाहिनी जमीन खोल खोदून पुढे नेणे अपेक्षित असताना रस्त्यापेक्षा जास्त उंचीवर जोडण्यात आली आहे. मुख्य प्रवेशद्वारासमोरच राडारोडा करून विकास करण्याऐवजी गाव भकास करण्याचा प्रकार घडल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये इथेच थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.